ठाण्यात महाकॉन पंचवीस आणि पश्चिम प्रादेशिक परिषद दि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्सच्या ठाणे केंद्रातर्फे आयोजन. दि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्सच्या ठाणे केंद्रातर्फे चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी ठाण्यातील डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात महाराष्ट्र आणि गोव्यातील वास्तुविशारद यांचे राज्य अधिवेशन महाकॉन पंचवीस आणि पश्चिम प्रादेशिक परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक Indian institute of architects Thane सेंटरचे अध्यक्ष आणि महाकॉन पंचवीसचे संयोजक वास्तुविशारद मकरंद तोरसकर आणि the Indian institute of architects Maharashtra चॅप्टरचे अध्यक्ष वास्तुविशारद संदीप प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेला पश्चिम विभागातील सर्व वास्तुविशारद उपस्थित राहणार आहेत. या वर्षीच्या परिषदेचा विषय ॲ ॲडॅप्टिव्ह रियूज आणि पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचा संगम हा असून जो नवीन युगातील तंत्रज्ञान आणि शाश्वततेच्या दृष्टिकोनातून वास्तुकला पद्धतीकडे पाहतो. परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध वास्तुविशारदांचे सादरीकरण व चर्चा होणार आहे. झहा हदीद आर्किटेक्ट्स लंडनचे वास्तुविशारद जोहान्स शॅफेलनर, स्टुडिओ इमर्जन्सीच्या वा. वि. खुशबू दावडा, प्ले आर्किटेक्ट्सचे वा. वि. सेंथिल कुमारदास, स्टुडिओ आर्केडचे बद्रीनाथ कालेरू आणि बीएनसीएच्या डीन प्रोफेसर धनश्री सरदेशपांडे हे पॅरामेट्रिक आर्किटेक्चरसाठी अतिथी वक्ते आणि पॅनल सदस्य असतील. एस एन के कन्सल्टन्ट्सच्या वा. वि. बिंद्रा सोमय्या आणि वा. वि. नंदिनी सोमय्या संपत, द्रोणा आर्किटेक्ट्सच्या डॉ. शिखा जैन, कीर्तिदा उनावाला, केजीएचे वा. वि. ईशान करण ग्रोव्हर हे ॲडॅप्टिव्ह रियूजचे विचार मांडतील. I I A Thane सेंटरने I E S architecture कॉलेजच्या सहकार्याने the P pod या डिझाईन आणि बिल्ड स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यातील अंतिम स्पर्धकांनी तयार केलेल्या रचना कार्यक्रमस्थळी प्रदर्शित केल्या जातील. पंचवीस तारखेला सकाळी उपवन तलावावर उपस्थितांसाठी स्केचिंग, ड्रीमिंग, फोटोग्राफी आणि कविता वाचनाचा कार्यक्रम फन ॲट उपवन आयोजित केला जाणार आहे.
अ, महाराष्ट्राचं जे कन्व्हेन्शन आहे, महाकॉन आम्ही म्हणतो.
आणि वेस्टर्न रिजनल कॉन्फरन्स आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टची महाराष्ट्र आणि गोव्याची. तर ही तेवीस, चोवीस आणि पंचवीसला ठाणे येथे काशीनाथ घाणेकर सभागृहात संपन्न होणार आहे आणि ठाणे सेंटर त्याचे यजमान पद स्वीकारून मकरंद तोरसकर चेअरमन ठाणे सेंटरचे आणि त्यांची टीम त्याच्यासाठी कार्यरत आहे आणि अतिशय उत्साहाने हे काम ते करतायत आणि ही हे अधिवेशन सब म्हणजे यशस्वीरित्या संपन्न व्हावं यासाठी तुम्हा सर्वांची आम्हाला गरज लागते.
सर, आर्किटेक्ट्सना किती फायदा होणार आहे या तुमच्या कार्यक्रमात?
ह्याच्यात नक्कीच फायदा होईल. एकतर नवीन ज्ञान म्हणजे पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचं जसं ज्ञान मिळणार आहे तसंच जुन्या वास्तूंचा वापर आपण म्हणजे नवीन वास्तू त्या जुन्या वास्तू पाडून नवीन वास्तू उभारण्याऐवजी जर आपण कसा वापर करू शकू, ह्या दोन्ही गोष्टींचा अंतर्भाव याच्यात म्हणजे त्याचा संगम, कॉन्फ्लुअन्स अशी थीम घेतलेली आहे. पॅरामेट्रिक आर्किटेक्चर जसं आज ए आय हे भविष्य आहे आर्किटेक्चरचं, तर त्या ए आयमधला एक भाग म्हणून पॅरामेट्रिक आर्किटेक्चर जे फ्री फ्लोईंग फॉर्म्सने जे स्ट्रक्चर्स बनली जातात आणि अशा याच्यावर काम करणारे जे इंग्लंडहून आर्किटेक्ट येणार आहेत त्यांचंही लेक्चर आहे. त्याचबरोबरीने म्हणजे आज इथलं जे काही जुन्या वास्तूंचं संवर्धन झालं पाहिजे किंवा त्याचा वापर कसा करता येईल इफेक्टिव्हरित्या याचाही आज या अधिवेशनात त्याच्याबद्दल चर्चा होईल, सादरीकरण होतील. जवळजवळ आठ स्पीकर्स बोलवलेले आहेत देशातनं आणि देशाबाहेरनं, तर त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रातल्या आर्किटेक्ट्सला याचा फायदा होईल.
हे महाकॉन हे जे अधिवेशन आता महाराष्ट्र चॅप्टरचं असतं ॲक्च्युली, आणि पहिल्यांदा ठाणे शहरातल्या आमच्या सेंटरला हे महाकॉन अरेंज करायचा बहुमान मिळालेला आहे. तर त्यानिमित्ताने हे तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारीला हे अधिवेशन असणार आहे. त्यातल्या तेवीस तारखेला हॉटेल आयबीस येथे आमच्या ज्या काउन्सिल आणि चॅप्टर यांच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंग्ज असणार आहेत. त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम हा चोवीस आणि पंचवीस तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह जे आपलं आहे ठाणे महानगरपालिकेचं तिथे, आणि त्याच्या बाजूला महाराष्ट्र नगरचं जे ग्राउंड आहे तर त्या ग्राउंडवर एक एक्झिबिशन उभारलं जाणार आहे. मुख्य कार्यक्रम सभागृहात असेल चोवीस आणि पंचवीस तारखेला, ज्या दिवशी चोवीस तारखेला चार प्रेझेंटेशन्स लेक्चर्स आणि पंचवीस तारखेला चार प्रेझेंटेशन्स लेक्चर्स अशी असतील. याच्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणजे लंडनहून झहा हदीद आर्किटेक्ट्सचे आर्किटेक्ट जोहानस शफलनर हे येणार आहेत. त्याच्यानंतर मुंबईतून कीर्तिदा उनवाला, त्याच्यानंतर खुशबू दावडा ह्या येणार आहेत. दिल्लीवरून डॉक्टर शिखा जैन यायचे आहेत. चंदीगडवरनं आर्किटेक्ट कलेरू यायचे आहेत. त्याच्यानंतर कल कर्नाटकमधून आर आर्किटेक्ट सेंथिल कुमार दॉस येत आहेत. मुंबईच्या अतिशय एक ज्या प्रतितयश आर्किटेक्ट आहेत डॉक्टर ब्रिंदा सोमय्या आणि त्यांची मुलगी नंदिनी सोमय्या ह्या येणार आहेत. आत्ता जसं प्रभू सरांनी सांगितलं की या कॉन्फरन्सकरता आम्ही एक कॉन्फ्लुएन्स म्हणजे संगम, तर आर्किटेक्चरमध्ये दोन आत्ताच्या सध्याच्या ज्या महत्त्वाच्या ज्या स्ट्रीम्स चालू आहेत की एक आहे पॅरामेट्रिक आर्किटेक्चर आणि एक आहे अडॅप्टिव्ह रियूज. पॅरामेट्रिक आर्किटेक्चर ही अतिशय नवीन संज्ञा आहे, ज्याच्यामध्ये फ्री फ्लोईंग आर्किटेक्चर जे टेक्नॉलॉजी बेस्ड असतं आणि अडॅप्टिव्ह रियूज हे सस्टेन सस्टेनेबिलिटीवर आधारित आहे की ज्याच्यामध्ये जुन्या इमारतींचा पुनर्वापर कसा करता येतो. तर या दोन गोष्टींचा संगम कसा करता येईल हा एक विचार त्यातनं मांडतोय आणि हा विचार जास्तीत जास्त यंग आर्किटेक्ट्सपर्यंत कसा पोचावा याकरता आमचे खूप प्रयत्न चालू आहेत. आत्ता पण तुम्ही पाहिलं असेल की आजसुद्धा या पत्रकार परिषदेला जवळपास पंचवीस ते तीस यंग आर्किटेक्ट्स आम आमच्यासोबत होते आणि मुंबईभरातल्या ज्या या रिजनमधली जवळपास सत्तावीस आर्किटेक्चर कॉलेजेस आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत, जिथून जास्तीत जास्त यंग स्टुडंट्स आर्किटेक्ट्स या अधिवेशनाला उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जास्तीत जास्त माहिती मिळवू शकतील, जेणेकरून त्यांना पुढच्या आयुष्यात त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकेल.
ओके.